नमस्कार मंडळी, पारू ही मालिका सुरू झाल्यापासून प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय आहे. मात्र त्यातील एका सीनवर आता प्रेक्षक प्रचंड संतापले आहेत. ही मालिका सुरुवातीपासून लोकप्रिय ठरली असून तिचं कथानक प्रेक्षकांना विशेष भावलं आहे. मात्र सध्या या मालिकेवर प्रेक्षकांनी टीकेची झोड उठवली. सध्या सोशल मीडियावर या मालिकेचा एक प्रोमो व्हायरल होताना दिसतो. या प्रोमोमध्ये दामिनी गणीला काठीने मारत असल्याचं दिसून येतं. हा प्रोमो पाहिल्यावर नेटकऱ्यांमध्ये प्रचंड संतापाचं वातावरण निर्माण झालं असून त्यांनी टीकेची झोड उठवली आहे. पारू आणि आदित्य दोघंही घराबाहेर एकत्र गेले आहेत. ते नेमके कुठे गेलेत याचा शोध घेण्यासाठी दामिनी आणि दिशा गणीला त्रास देतो. इतकंच नाही तर दामिनीने अहिल्यादेवीसारखा गेटअप केला असून ती गणीला काठीने मारते. हे देवा, हे काय चाललं आहे? प्रत्येक सिरियलमध्ये काय काय दाखवतात हे? सिरियलचं नावच मूळ उपटून टाका एकदाचं. विकृती दाखवत आहेत नुसती. मनोरंजनासाठी सिरियल असतात, पण ताळमेळच सोडून काहीही दाखवत आहेत. देवी आई एखाद्या छोट्या मुलीला कसं काय मारू शकते? फालतूपणा आहे हा. हे असं काही दाखवायचं असेल तर मालिका बंद करा, अशा कमेंट करत नेटकऱ्यांनी त्यांचा संताप व्यक्त केला आहे. तर मंडळी, तुम्ही पारू ही मालिका पाहता का हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.